तळोदा तालुक्यातील खरवड येथून दिनांक दहा सप्टेंबर रोजी भरदिवसा एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीला संशयित मनीष नाईक नावाचा व्यक्तीने फूस लावून पळवून नेले होते. या घटनेतील आरोपीला चोवीस तासात पोलिसांनी गजाआड केलंय. मोड शिवारात दिनांक बारा सप्टेंबर रोजी जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने तालुक्यासह नंदुरबार जिल्हा हादरला होता. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून याचे पडसाद नंदुरबार जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये उमटताना दिसत आहेत. त्यात शहादा तालुक्यातील प्रकाशा गावात देखील एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रकाशा नागरिकांकडून बंदची हाक दिली. अत्यावश्यक सेवा वगळता व्यापाऱ्यांनी सकाळपासूनच आपापल्या आस्थापना बंद करून या निंदनीय घटनेच्या निषेधमध्ये सहभाग घेऊन या घटनेच्या आरोपीला पोक्सो कायदा अंतर्गत तातडीने फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. दिनेश सामुद्रे, प्रकाशा, कायद्याचं बोला न्यूज.